रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी आपले उकड बटाट्याची भाजी दाखवणार आहे. तर इथं बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, तर ते थंड होत आहेत, तर तोपर्यंत बाकीची सुद्धा तयारी करून घेऊया. आता हे बटाटे आपण पिवळा बटाटा करणार आहे इथे मी, तर तो आपण टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतो किंवा चपातीसोबत खायला घरी मस्त असा चमचमीत वाटण, हिरव्या मिरचीचं वाटण करून आपण हा पिवळा बटाटा करणार आहोत, छान लागतो. तर इथे हे बटाटे गार होत आहेत, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. तर इथे मी बटाट्यासाठी उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट केलेली आहे. आणि मसाल्यामध्ये आपण धना पावडर आणि हळद टाकणार आहे, जिरा मोहरी. तर आता ही ती तयारीसुद्धा करून झाली आहे. बटाटे आता थंड झाले आहेत, ते आता सोलून घेते आणि मग आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. बटाटा मी सोलून चिरून घेतला आहे एकसारखा. आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तेल ठेवलं आहे गरम करायला, आता फोडणी देऊ. कढीपत्ता टाकला आहे मी. तेल गरम झाले तर मोहरी ॲड करू सुरुवातीला. जिरं, कांदा टाकूया. तर आपला कांदा चांगला शेकत आला तर त्यात आपण जे वाटण केलं हिरवी मिरचीचं ते ॲड करूया. बटाट्यामध्ये कांदा सेम अशा पद्धतीने शेकवायचा, जास्त लालसर होऊन द्यायचा नाही. म्हणजे बटाट्यात कांदा थोडासा मीडियममध्ये शेकवला की दाताखाली छान लागतो आणि भाजी पण आपली खूप छान लागते. तर इथे मी हळद आणि धना पावडर टाकणार आहे. धना पावडर मिक्स करून घेऊया. अगदी पटकन होते ही भाजी. मसाले चांगले तेलामध्ये शेकून घ्यायचे, म्हणजे फ्लेवर छान उतरतो. ते छान परतून झाले तर आपण हा बटाटा टाकून घेऊया. ते मस्त हलवून झालं आहे आणि व्यवस्थित सगळीकडे मसाले लागून घेतले तर त्याच्यावरती आपण कोथिंबीर आणि मीठ ॲड करणार आहोत. भाजीच्या अंदाजानुसार मीठ. तर एकदा एकसारखं हलवून घेऊया आणि 2 ते 3 मिनटं छान भाजी कोथिंबीर येथे टाकून शेकून घेऊया बारीक गॅसवरती.
तर एकसारखी मस्त हलवून झाली आहे आणि आपली बटाट्याची भाजी रेडी आहे. अशी मस्त चमचमीत आपला बटाटा दिसतोय, तुम्ही पाहू शकता इथे. खायलासुद्धा खूप छान लागते. इथे आपली बटाट्याची भाजी झालेली आहे. मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की करून पहा. मस्त अशी चमचमीत आपली बटाट्याची भाजी झालेली आहे, खूप छान लागते आणि नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.